नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. तुमच्याशी आजच्या घडामोडीवर, वातावरणावर काही चर्चा करावी असं मला वाटलं. सध्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी सध्या आंदोलनाची पार्श्वभूमी सुरू आहे. मराठ्यांना आरक्षण हवं आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील हजारो मराठा बांधवासह आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि त्यांना शीख मंडळी असेल, मुस्लिम मंडळी असेल, असे कितीतरी लोक त्यांना ह्या आंदोलनामध्ये मदत करत आहेत. अतिशय पावसाचे दिवस आहेत, भरपूर पाऊस पडत आहे आणि मुंबईमधल्या हे हॉटेल्स असतील, फळांचे दुकानं असतील, सगळं काही बंद आहे आणि आंदोलनवाल्यांना आपल्या नैसर्गिक गरजा पूर्ण करण्यासाठी सुद्धा जागा नाही. रेल्वे स्टेशनवरील संडासचा वापर करत आहेत. म्हणजे अतिशय भयान परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठा बांधव आरक्षणासाठी त्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि जरांगे पाटलांना समर्थन करत आहेत. आता याविषयी मला थोडंसं तुमच्याशी चर्चा करावीशी वाटली. त्याचा असा आहे की आपला देश जरी 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झाला असला तरी आपल्या भारतामध्ये जर्मनी, ब्रिटन किंवा ऑस्ट्रेलिया इतका मोठा देश म्हणजे हे निजामाचं सरकार होतं. तुम्ही नकाशा पहा, भारताचा नकाशा जर पाहिला तर त्याच्यामध्ये हैदराबाद कुठं, औरंगाबाद कुठं आणि अतिशय तिकडं लातूरच्या निलंग्यापर्यंत त्यांची सत्ता होती. आणि इतकी ही भयानक सत्ता हजारो किलो म्हणजे जवळपास 800-900 किलोमीटरच्या वर 1000 किलोमीटर पर्यंतची त्यांचं इतकी मोठी ते त्यांचं साम्राज्य होतं. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा भारत स्वतंत्र झाला 17 सप्टेंबर 1948ला पोलीस ॲक्शन करून निजामाला आपण हरवलं आणि त्याचं संस्थान आपल्या भारतामध्ये सामील करून घेतलं. 2 वर्षे 11 महिने 17 दिवस अहोरात्र परिश्रम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय घटना लिहिली. परंतु विदर्भामध्ये इंग्रजी सत्ता गेल्यानंतर, भारत स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणच्या मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण घटनेमध्ये मिळालेलं आहे. परंतु निजामच्या सरकारमध्ये, त्यानंतर सातारा संस्थान असेल, तेथील मराठ्यांना मात्र ह्या आरक्षणाचा फायदा झालेला नाही. आता तसं पाहायला गेलं तर अनेकांना वाटतंय की मराठा समाजाजवळ प्रॉपर्टी आहे, जमिनी आहेत, वाडे आहेत. ते त्यावेळचा काळ चांगला होता, मराठा समृद्ध होता. परंतु आता सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे महागाई, गरिबी, बेरोजगारी इतकी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की सर्वांना आता आरक्षणाची गरज भासू लागलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मराठा समाज आता आपल्याला आरक्षण मागायला आहे. काहींना वाटते त्यांच्याजवळ जमिनी आहेत, परंतु आज शेतीमालाला भाव नाही. शेती अशी निसर्गावर अवलंबून आहे. पहा सगळीकडे, इकडं पाहा का पाणीच पाणी, इकडं सगळं वाहून गेलेलं आहे. इकडं सगळ्या का ऊसामध्ये पाणी आहे, ह्याला कोंब फुटलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये पहा तिकडं पाणी, अशा परिस्थितीमध्ये शेती ही निसर्गावर अवलंबून असल्यामुळे, म्हणजे सांगायचं तात्पर्य की उत्पन्न किती निघेल घरात येईपर्यंत काही खरं नाही आणि घरात जरी माल आला तरी त्याला भाव मिळेल याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं शेतकरी वर्ग वैतागलेला आहे आणि त्यांना कुठंतरी नोकरीमध्ये, राजकारणामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी आता आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षणाची गरज भासू लागलेली आहे. आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजाला आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी आझाद मैदानावर आमरण उपोषण मांडलेलं आहे. पहा, विदर्भातील मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, परंतु ज्यावेळेस भारतीय घटना लिहिली जात होती त्यावेळेस ह्या भागातल्या लोकांना आरक्षण मिळालेलं आहे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्याच्या आर्णी तालुका असेल, महागाव तालुका असेल, तिकडं पलीकड विदर्भात जवळपास सर्वांना आरक्षण मिळालेलं आहे कुणबी म्हणून. परंतु इकडे उमरखेड असेल आणि नदीच्या पलीकडे इकडे मराठवाडाच होता, तिथं निजामाची सत्ता होती, त्या कुणालाही मिळालेलं नाही. आणि जरांगे पाटलाचं म्हणणं इतकंच आहे की निजामाच्या गॅजेटमध्ये जे लोक कुणबी म्हणून नोंदी आहेत, मग ते सातारा संस्थान असेल किंवा निजाम सरकार असेल, त्याच्या कुणबी नोंदी असलेल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र द्या, त्यांची मागणी रास्त आहे आणि हा हक्काचा भाग आहे. परंतु सरकार ह्या गोष्टीला तयारच होत नाही आणि त्यामुळं आता ह्या ठिकाणी संघर्षाची भूमिका वाढलेली आहे.
खरं म्हणजे सरकारने जर वेळेच्या आत नियमाप्रमाणे ज्या ठिकाणी अनुशेष वाढलेला आहे, नोकऱ्या उपलब्ध करायला पाहिजे होते, गरिबी बेरोजगारी ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. हे जर दिलं असतं तर कदाचित मराठ्यांना आरक्षण मागण्याची वेळच आली नसती. परंतु आज समाजामध्ये अतिशय भीषण परिस्थिती आहे. तरुण मुलाच्या हाताला काम नाही, वाम मार्गाला मुलं लागत आहेत, अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सगळीकडे बोकाळलेले आहेत. दारू तर खुलेआम झालेल्या, महाराष्ट्र दारूमय होत चालला, त्याच्यावर कुणाचं नियंत्रण नाही. त्याचबरोबर व्यसनमुक्तीचे सगळे कार्यक्रम बंद आहेत आणि अशामध्ये तरुण हा दिशाहीन झालेला आहे आणि त्याला कुठंतरी कामाची, रोजगाराची गरज आहे, परंतु त्याला मिळत नसल्यामुळे आरक्षण आणि आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी काम मिळेल या आशेवर आरक्षण मागलं जात आहे. सरकारने ह्या गोष्टीचा जरूर विचार करावा आणि निजाम सरकारच्या गॅजेटमध्ये ज्याच्या नोंदी आहेत कुणबी म्हणून, त्यांना आरक्षण द्यायला काय हरकत आहे? तर हा एक विषय घेऊन मी तुमच्याशी वार्तालाप करावा म्हणून आज तुमच्याशी बोललो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे की नाही, हे याबद्दल तुमचं मत काय? माझं मत आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तर तुमचं मत काय, तुम्ही निश्चित कॉमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.